लग्नाची बेडी या प्रसिद्ध मालिकेपासून घराघरात पोहोचणारी मधुराणी तुम्हाला माहीतच असेल. हिला तुम्ही मधू किंवा राणी या दोन्ही नावाने ओळखता. मधुराणीचा राघवबद्दलचा वेडेपणा तर तुम्हाला माहीतच आहे. ती राघवसाठी किती वेडी आहे आणि त्यासाठी तिने काय काय केलं हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. मधुराणीचे कॅरेक्टर लोकांना फारसे आवडत नाही, मात्र ती दिसायला सुंदर असल्यामुळे त्याचसोबत तिची ॲक्टिंग स्किल लोकांना खूप आवडते. नुकत्याच या मालिकेने 800 भाग पूर्ण केलेले आहे. चला तर आज जाणून घेऊया या मधुराणीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. मधुराणीचे खरे नाव रेवती लेले आहे. तिचा जन्म 1995 साली जळगाव, महाराष्ट्रामध्ये झाला. ती आता सध्या 29 वर्षाची आहे. तिने क्लासिकलचे ट्रेनिंगसुद्धा घेतलेले आहे. ती एक प्रोफेशनल क्लासिकल डान्सर आहे. लहानपणापासून तिला कथ्थकची आवड असल्यामुळे तिने अनेक शोजमध्ये सुद्धा परफॉर्म केलं आणि अशातच तिने मुंबईकडे धाव घेतली. तिथेही तिने अनेक ऑडिशन घेतले. तिला तिचा पहिला ब्रेक मिळाला विठू माऊली या मालिकेमधून. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर आतिश वैद्यसोबत ती 2018 ते 2023पर्यंत रिलेशनशिपमध्ये होती. दोघांनीही एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली होती व ते प्रेम ऑफिशियलसुद्धा केलेले होतं. मात्र मागल्याच साली म्हणजेच 2023मध्ये दोघेही विभक्त झाले. आता दोघं वेगळे का झाले हा आता मोठा प्रश्न आहे. एवढंच नाही तर आता मधुराणी सिंगल आहे, त्यामुळे ती आता कोणाशी आणि कधी लग्न करणार हा आता मोठा प्रश्न आहे. आतिश वैद्य हा सुद्धा एक फेमस कलाकार आहे. त्याने अनेक मालिकांमध्ये परफॉर्म केलेला आहे. मधुराणी म्हणजेच रेवती ही सगळ्यांच्याच आवडीची आहे. कथ्थक डान्सरसोबत तिला ट्रॅव्हलिंगचासुद्धा खूप छंद आहे. ती नेहमीच ट्रॅव्हल करत असते आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत असते. रेवतीचे करिअर आता उत्तम सुरू आहे. तिने अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्यापैकी तिच्या प्रसिद्ध मालिका म्हणजे गुलमोहर, स्वामिनी, आपकी नजरों ने समझा, वर्तुळ, ललित 205, विठू माऊली यांसारखे आहे. त्यासोबत तिने गुलमोहर, झी युवा या मालिकेमध्ये सुद्धा काम केलेले आहे. ती आता सध्या लग्नाच्या बेडीमध्ये उत्तम अभिनय साकारत आहे. तुम्हाला रेवती आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.